धुळे जिल्ह्यातील दोन नगर परिषदसह एका नगरपंचायतसाठी मतदान प्रक्रियेला सुरुवात झाली असून मतदान प्रक्रिया शांततेत पार पडावी यासाठी पोलीस प्रशासन देखील सज्ज आहे. धुळे जिल्ह्यातील शिरपूर, वरवाडे, पिंपळनेर या दोन नगर परिषदेसह शिंदखेडा नगर पंचायतीसाठी आज मतदान प्रक्रिया पार पडत आहे. मतदान प्रक्रिया सुरळीत व शांततेत पार पाडावी यासाठी जिल्ह्यातील एकशे एकोणतीस मतदान केंद्रांवर चोख पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला आहे. मतदारांना शांततेत व निर्भयपणे मतदान करता यावे यासाठी मतदान केंद्रावर पोलीस तैनात असून कोणताही गैरप्रकार होऊ नये यासाठी पोलीस लक्ष ठेवून असल्याची माहिती पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी दिली आहे. धुळे क्राईम न्यूजसाठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.
धुळे जिल्ह्यामध्ये आज पिंपळनेर, शिरपूर आणि सिंदखेडा या ठिकाणी मतदान सकाळी साडेसात वाजल्यापासून शांततेत चालू आहे. धुळे जिल्ह्यामध्ये एकूण एक कंपनी एस आर पीची आणि वरतून ॲडिशनल दोन प्लॅटून एस आर पीचे आपल्याला प्राप्त आहेत. जवळजवळ साडेचारशेच्या आसपास आपल्याकडे होमगार्ड आपल्याकडे प्राप्त आहेत. आपण आर सी पी देखील तीन ठिकाणी डिवाइड करून या ठिकाणी लावण्यात आलेली आहे. तसेच पोलीस मुख्यालयातील देखील मोठ्या प्रमाणात बंदोबस्त आपण दिलेला आहे. या ठिकाणी तिन्ही ठिकाणी डीवायएसपी रँकचे ऑफिसर्स प्रभारी आहेत आणि सगळीकडे सेन्सिटिव्ह एरियामध्ये पेट्रोलिंग चालू आहे, सेक्टर पेट्रोलिंग चालू आहे आणि सगळीकडे शांततेत मतदान चालू आहे.